बार्शी तालुका मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी स्नेहमेळावा पुरस्कार वितरण समारंभ या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान भारत मिशन याचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे साहेब, खासदार ओमराजे निंबाळकर ज्यांचा वाढदिवस या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या साक्षीने होणार आहे, ते माझे आदरणीय गुरुवर्य हरिभक्तपरायण ॲडव्होकेट जयवंत महाराज बोधले आणि 1990 सालापासून ज्यांना मी पाहिले ते माजी मंत्री आदरणीय दिलीप सोपल साहेब, आमचे मित्र आमदार राजाभाऊ राऊत, सन्माननीय निरंजन भूमकर, गावटे साहेब, गोडके साहेब, जगदंबा इंजिनियरचे सन्माननीय करंडे साहेब, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय शंकरराव जगताप, माजी महापौर माई ढोरे, आमचे मित्र RTOचे निवृत्त अधिकारी गडसिंग साहेब, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये ज्यांनी सहाय्यक आयुक्त म्हणून काम केलं, प्राधिकरणावरती मुख्य कार्यकारी म्हणून अधिकारी काम केलं ते सन्माननीय दिनकरराव जगदाळे साहेब, ज्यांच्यामुळे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग आला ते ॲडव्होकेट अतुल पाटील साहेब, बाळासाहेब करंडे, धर्मराज जगदाळे, राहुल जगदाळे, दीपक बोधले, बाळासाहेब बावकर, अमोल गव्हाणे, अमित देशमुख, प्रशांत गोडके, राजाभाऊ मंदरगीकर, किरण गायकवाड, अशोक गावटे, कमलेश जगताप, रामराव जगदाळे, श्रीकांत बदाले, संदीप नागणे, संजय बापू जगदाळे, गौरीताई घंटे, काहींची नावं घेणं गरजेचं, कारण मला या शहरामध्ये राहायचे. सर्व सन्मान्य बार्शीकर, वडीलधारी माता भगिनी, तरुण सहकारी मित्र, ॲडव्होकेट अतुल गावटेंनी सांगितलं की आम्हाला या ठिकाणी बार्शीकरांच्या बाबतीमध्ये काही करायचे. आता बार्शीकर लय हुशार आहेत तसे, कारण मी बार्शीला बऱ्याच वेळा गेलो, जगदळे साहेबांच्यावर जाण्याचा योग आला, शीतळ काकूंना सुद्धा भेटण्याचा योग आला त्या काळामध्ये. आणि अशी ही त्या भागातली अनेक मंडळी, परंतु बऱ्याच वेळा गेल्यानंतर आमच्याकडे अनेक माणसं या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय करून मोठी झाली. सभापती डिसले साहेब या ठिकाणी आहेत, त्यांचा नामोल्लेख झाला नाही. असे अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत. खरं पाहिलं तर बार्शी हॉस्टेल हे नियोजित म्हणून त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे फोटो काढलेला आहे बोधले महाराज. आणि तुम्हाला तर हे शहर आणि आमचं असणारं पुणे जिल्हा बोधले महाराजांना अवगत आहे. अनेकांना त्या ठिकाणी जाऊन चांगल्या प्रकारे विचाराचं मंथन करतात, ते विचारांना त्या ठिकाणी मंत्रमुग्ध करतात, असे बोधले महाराज या ठिकाणी आहेत. हे सर्व करत असताना शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा सांगितलं गेलं पाटलांनी की अल्पदरात शिक्षणाची सोय व्हावी. खरं तर आता हे सर्व नेते मंडळी आहेत आणि आता महायुती असल्यामुळे अडचण नाही. एकनाथराव शिंदे, देवेंद्रभाई फडणवीस, आमचे अजितदादा सुद्धा आहेत आमचे, आणि अडचण काही येणार नाही. फक्त प्रस्ताव ठेवायचा, राजाभाऊ तुम्ही जायचं, एकनाथ भाई नाही, उद्धव साहेब ते नाही, नाही ऐकून घ्या, त्यांचे काहीच नाही, तुमच्याकडे सगळं त्यांचे काहीच नाही. ते सवतीची लेकरं नाही म्हणता यायची, पण ते नंतर काय करतील माहित नाही, घाम काढतील ते आपला. गमतीचा भाग जाऊ द्या, काय बोललं तर त्याला की त्याचं काहीतरी होईल आणि आमच्यावरती येईल सगळं. कारण शहर हे सर्व जाती धर्माने नटलेलं शहर आहे. मराठवाड्यातून आलेले सर्व या ठिकाणी, मग तो परभणीचा आहे, नांदेडचा आहे, लातूरचा आहे, धाराशिवचा आहे, बीडचा आहे, जालन्याचा आहे, अशा भागातून या ठिकाणी आलेले खानदेश सुद्धा खूप मोठे आहेत. आणि मराठवाड्यातली माझ्या मुलाची सासरवाडी लातूरची आहे. खरं पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये लक्ष्मणराव जगताप आणि मी काम करायचो आणि काम करत असताना मी 1990ला ज्यावेळेस आमचे माजी आमदार ज्ञानेश्वर लांडगेंच्या समोर त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून जात असताना त्यावेळेस सोपल साहेब, सुभाष नाकुल, वल्लभ बेनके, अशोक मोहोळ, मदन बापना, बापूसाहेब थिटे, दिलीप वळसे पाटील हे सर्व त्या ठिकाणी असायचे. आणि मी पाहिले वळसे दिलीप सोपल साहेब सुद्धा त्या ठिकाणी पाहिले ज्यावेळेस मी आमदार झालो आणि साहेब सुद्धा आमदार होते.
पण माझ्या अगोदर मी आणि राजाभाऊ राऊत आम्ही 2009 ते 2014 पर्यंत आम्ही होतो, नाही 2004 ते 9 पर्यंत आम्ही दोघंजण होतो. आणि ओमराजे 2009 ते 14 आणि सोपल साहेब 2009 ते 14ला मी अपक्ष आलो, ते अपक्ष आले, लक्ष्मण भाऊ सुद्धा अपक्ष. अपक्ष कसे आले की ते अजितदादांनी उभं केलं, काँग्रेसचे तिकडनं भाऊसाहेब भिवरे होते. आणि अशा यातून त्यावेळेस ते राजकारण इथे चालायचं आणि तसंच राजकारण चाललेलं आहे सध्या आता. आणि त्यावेळेस ज्या पद्धतीनं दिलीप सोपल सभागृहात बोलायचे, तो सभागृह सुद्धा मग त्यावेळेसचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते, नारायण राणे होते, गोपीनाथ मुंडे होते. आम्ही सर्व मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी पाहिलं. अनेक माणसं मोठी झाली, त्या सभागृहातून मोठी झाली, त्या ठिकाणी छोटी होत गेली, पण दिलीप सोपल आहे त्या ठिकाणीच आहेत. बोलायला हरवणारी, चांगलं काम करणारा. आणि असे सर्व जर राजाभाऊ राऊत पासून ओमराजेपर्यंत या ठिकाणी आहेत. आता शेटे साहेब तर आयुष्यमान भारतामध्ये आहेत, त्यामुळे पंतप्रधानांपासून तर आमच्या मुख्यमंत्री पण ते आहेत. तर आम्हाला तुम्ही आता या परिसरामध्ये या बार्शीकरांसाठी 1 एकर जागा द्यायची व्यवस्था करा मनापासून ना, आणि बांधकाम आम्ही करू. आता यांनी एक नवीन सांगितलं, 21,700 मतदान आहे बार्शीकरांचं PCMC मध्ये, तिन्ही मतदारसंघात. मला माहिती आहे मतदान काय होत नाही, सगळे तिकडे जातात, मग आम्ही फक्त बघत बसायचं. पण त्या गमतीचा भाग जाऊ द्या, शिक्षणाच्या बाबतीमध्ये सांगितलं साहेब, ज्या पद्धतीनं या ठिकाणी ज्या मुलीचा सन्मान होणार आहे त्या मुलीला सुद्धा या ठिकाणी प्रार्थना ठोंबरे नावाची आंतरराष्ट्रीय टेनिसपटूचे सन्मान होणार आहे. आता माझ्याकडे सुद्धा बीडची एक मुलगी आहे, ती सुद्धा नॅशनलमध्ये कुस्तीमध्ये आलेली आहे, सोनाली तोडकर नावाची मुलगी बीडची, आणि तिला सुद्धा अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. पूजा शेलार म्हणून माझी कबड्डी, तिला सुद्धा अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. माझ्याकडे साधारणतः एक 12,000 विद्यार्थी शिक्षण घेतात. तर तुमच्याकडे जर समजा काही खरंच ते त्या मेरिटमधले असतील, त्यांची परिस्थिती गरिबीची असेल, तर त्या मुलांना साधारणतः 25 मुलं तुम्ही दिले तर मी त्या 25 मुलांचं शिक्षण पूर्ण करेन. माझं त्या ठिकाणी का तर आज आम्ही काम करतो पंढरपूरला महाराज तुम्ही, मी कधी येतो, माझी महिन्याची वारी असती पंढरपूरला धर्मशाळा, आनंदीला आमची धर्मशाळा आहे. पण याच्यामध्ये काम करताना हे तुमचं मंडळ आहे, त्या मंडळाला फक्त दृष्ट लागू नये पाटील साहेब, राजकारण करू नका, कारण बार्शीहून आलेले लोक इथं गटबाजी करू नका. गटबाजी केली तर तुमच्यावरती त्या ठिकाणी जे नेते मंडळ आहेत त्या ठिकाणी फक्त पाहत बसतात, तर तसं काय तुमच्याकडून होऊ नये याची सुद्धा काळजी घ्या. कारण शेवटी तुम्हाला कुठेतरी सांगणं गरजेचं आहे. आयुष्यामध्ये काम करत असताना शेवटी आपल्याला काय घेऊन जायचे त्यापेक्षा लोकांचं प्रेम तुम्ही त्या ठिकाणी मिळवा. हे ज्या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त मला आपल्याला शुभेच्छा द्यायच्या आहेत. पुन्हा एकदा या ठिकाणी मला बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल बार्शीकरांचा मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.